नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत चमचमीत आणि हाय प्रोटीन अशी मेथी. अगदी झटपट आणि चमचमीत अशी मेथी होणार आहे तुमची, ती सुद्धा अगदी हाय प्रोटीन. तर नेहमीची रेग्युलर मेथी खाऊन बोर झाला असाल तर अशी अगदी चमचमीत आणि हाय प्रोटीन मेथी नक्की करून बघा. तर चला, झटपट तर होतेच, परत त्याला अगदी रेस्टॉरंट स्टाईलची चव येते, म्हणजे हॉटेलसारखी चव येते. तर ती कशी काय, चला बघूया. अगदी ही जी रेग्युलर मेथी आपण करतो ना तशीच बनते, पण थोडी एक स्टेप जास्त आहे. तर बघूया हाय प्रोटीन मेथी हिला आपण का म्हणतो तेही बघूया, आणि ही जी मेथी आहे हिला काय काय लागणार आहे तेही बघूया. हे तर मी 2 जोडी मेथी घेतली, स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे आणि चाळणीत चाळून घ्यायची, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे मेथीचं. आता मेथी निवडताना मी कवळ्या ज्या काड्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काड्या कमी जास्त घेऊ शकता मेथीच्या. आता इथं लागला आहे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसूण पाकळ्या मी वेगळ्या ठेसून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे ठेचा अवेलेबल असेल तो ॲड करू शकता तरी चालेल. एक मध्यम आकाराचा टमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. इथं मी भिजवलेली आहे मुगाची डाळ, अगदी अर्धी वाटी भिजवलेली, स्वच्छ धुवून अगदी 10 मिनटं भिजत घालायची. कांदा वगैरे चिरायच्या आधी डाळ भिजत घालायची. हे जो पॅन ठेवलेला आहे, पॅन छान गरम झाला की त्याच्यात टाकले अगदी 2-2.5 चमचे तेल. तेल थोडंसं जास्त लागतं आहे मेथीला, कारण की चमचमीत आहे. तर 2-2.5 चमचे तेल टाकलं, तेल छान कडक गरम होऊ द्यायचं. मग ह्याच्यात टाकायचा आपल्याला तडका. आता तडक्यामध्ये इथं बरेचसे जण जिरेही ॲड करू शकता, पण मला नाही आवडत म्हणून मी ॲड नाही केले. ह्याच्यात सर्वात प्रथम मी ॲड केलेलं आहे लसूण आणि हिरव्या मिरच्या. तुम्हाला एक ऑप्शन दिलं, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरे ॲड करू शकता. तर इथं लसूण छान ब्राऊन झाला, हलकासा गुलाबी, लगेच टाकला आपला कांदा. आता लसूण आणि मिरचीच्या जागी तुम्ही ठेचासुद्धा वापरू शकता. ठेचा आणि मालवणी मसाल्याचे क्यूब ह्या दोघांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते जर नक्की जाऊन वेळ काढून ते चेक करा. तो सुद्धा व्हिडिओ ठेचा कसा करायचा किंवा मालवणी मसाल्याची क्यूब ती सुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. अगदीच झटपट इन्स्टंट आपल्याला यूज करता येतं. आता ह्याच्यात टाकलं मी मीठ. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुमच्या भाजीची क्वांटिटी असेल ना त्यानुसार घाला. अर्धा चमचा घेतलेला आहे मी इथं. आत्ता हे छानपैकी परतून घेतलं. हलका गुलाबी इथं कांदा करायचा, अगदी डार्क ब्राऊन करू नका. कांदा थोडासा ट्रान्सलुसंट झाला म्हणजे हलकासा गुलाबी झाला की आता लगेच आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत मुगाची डाळ भिजवलेली. पाणी काढून घ्यायचं भिजवलेल्या मुगाच्या डाळीचं आणि अगदीच 10 मिनटं भिजवलेली आहे. मुगाची डाळ भिजत घालायची आणि ती ह्याच्यात ॲड करायची, पाणी काढून छानपैकी परतून घ्यायची. हेच आहे मुगाची डाळ जी असते ना ती हाय प्रोटीन असते, प्रोटीन रिच असते. तर मुगाची डाळ ह्याच्यात ॲड केली, मग ॲड केला टमाटा. आता टमाटा काय ॲड करायचा, बरेचसे जण आपली रेग्युलर मेथी असते त्यात टमाटा पण ॲड नाही करत. मुगाची डाळ असते ना ती टमाट्याच्या ज्यूसमध्ये छान शिजून येते, कांद्याच्या आणि टमाट्याच्या रसामध्ये छान शिजून येते मुगाची डाळ, त्यामुळे ॲड करायचा. टमाटा ॲड केला, मुगाची डाळ ॲड केली, छानपैकी परतून घेतलं. टमाटा छान थोडासा ट्रान्सपरंट झाला म्हणजे गाळ झाला टमाटा ना, थोडा सॉफ्ट झाला की त्याच्यात टाकायची लाल तिखट एक चमचा, छोटा एक चमचा आणि पाव चमचा हळद. आता हळदसुद्धा स्किपेबल आहे, नसेल आवडत तर नाही घेतली तरी चालेल, आवडत असेल तर नक्कीच घाला हळद. हळदीने काय टेस्टमध्ये फरक नाही पडणार. तर छान परतून घेतलं मसाल्यामध्ये टमाटे की नंतर टाकलं आपली मेथी. थोडी थोडी मेथी इथं टाकून छान परतून घ्यायची. गॅसची फ्लेम म्हणताल तर स्टार्टिंग टू आत्तापर्यंत टिल एंडपर्यंत मी मीडियमच ठेवणार आहे. तर म्हणजे अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही करायची, मीडियम फ्लेमवरती आपण छान भाजी परतून घेणार आहोत. ह्या भाजीला आपण अजिबात झाकणार नाही आहोत, तरीसुद्धा मुगाची डाळ छान शिजून येणार आहे. कारण की आपला कांदा टमाट्याचं जे पाणी असतं त्याच्यात मुगाची डाळ शिजते. परत जे आता मेथीचं जे पाणी सुटेल ना, स्वतःचं जे भाजीचं पाणी सुटतं त्याच्यातसुद्धा मुगाची डाळ शिजून येते. सेपरेट त्याला झाकण ठेवून बरेचसे जणं झाकण वगैरे ठेवून झाकून त्याला स्टीम करतात आणि मग ती काळी होते आणि परत कडवटसुद्धा जास्त लागते. त्यामुळे मेथीची भाजी कधीही करताना किंवा कोणतीही भाजीपाला हिरवा करताना सहसा त्याला उघडा शिजवायचा. मेथी असो, पालक असो, शेपूला आपल्याला थोडं जास्त शिजवावं लागतं, त्यामुळे त्याला झाकण लागतं. शेपू पटकन अशी शिजून येत नाही, बट कांद्याची पात झाली किंवा मेथी पालक तर हे अगदी झाकण न ठेवता शिजवू शकतात आपण भाज्या. तर तसे शिजवायची आपल्याला. सांगायचं तात्पर्य तितकंच आहे की याला झाकण ठेवायचं नाही मेथीच्या भाजीला. छानपैकी परतून घ्यायची आणि मिनिमम ह्याला लागतात 7 ते 8 मिनटं भाजी परतून घ्यायला. आणि उघडं ठेवलं ना तर जे भाजीचं पाणी आहे ते सुद्धा पटकन ड्राय होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही झाकण ठेवूनही बघत असाल तर झाकण ठेवलं की त्याला जास्त पाणी सुटतं भाजीला, त्यामुळे ओपनली हिला शिजवून घ्यायची, परतून घ्यायची, जस्ट छान फ्राय करायची आणि लगेच आपली जी डाळ किंवा मसाला जो आहे कांदा टमॅटोचा तो खाली लागू शकतो, कारण की फ्लेम आहे मीडियम. तर बस स्टर करत सतत हलवत त्याला वर खाली वर खाली छान परतून घ्यायची आणि आपली रेडी आहे चमचमीत आणि झटपट होणारी अशी मेथीची हाय प्रोटीन रिच चमचमीत मेथीची भाजी. अगदी रेग्युलर मेथीची भाजी खाऊन बोर झाला असाल तर ही मेथीची भाजी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि डिलिशियस बनते. आता ह्याच्यात मी कोणताही एक्स्ट्रा म्हणजे फ्लेवरचा मसाला नाही ॲड केला. तुम्हाला जर आवडत असेल कोणताही एक्स्ट्रा फ्लेवरचा मसाला तर तुम्ही थोडासा ॲड करू शकता, जास्त नाही. बट मला ही असेच अगदी बेसिक मसाल्याने हळद, लाल तिखट, मिठामध्येच आवडते आणि खूप छान टेस्टी बनते. ॲक्च्युअल जे मेथी आणि मुगाची डाळीची चव येते ना, अगदी अप्रतिम बनते. तर नक्कीच ही भाजी करा. चपातीसोबत फुलके, पराठे, ब्रेड, पाव, साधं डाळ भातासोबतसुद्धा ही मेथीची भाजी उत्तम लागते. तर नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा.
मेथीची भाजी चमचमीत आणि हाय प्रोटीन रिच, अगदी न खाणारेसुद्धा मेथीची भाजी आवडीने आणि मागून खातील. तर आवडला असेल ही रेसिपी तर नक्कीच ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं असेल तर बाजूचं बेल आयकॉन दाब, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि ही मेथीची भाजी बनवा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.